Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तर सोलापुरातल्या कुंभारीजवळ एक अपघात झाला. अपघातामध्ये किती लोक मृत्यू झाले, त्यांची नावं काय?
भूमोरगे कसं भूमोरगे.
आता जे अपघात झाला आहे त्या अपघातामध्ये एकूण पाच जण मयत झालेले आहेत. तर दोन महिला आहेत आणि तीन पुरुष आहेत. त्यापैकी फक्त एकाचं नाव आता ट्रेस झालेलं आहे आपलं. त्याचं नाव आहे लक् लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण मुरलीधर शिंदे, बळगावे इथला आहे तो. आणि बाकी दोन जे आहेत त्यात नातेवाईकच वाटत आहेत ते. त्यांचं पूर्णपणे माहिती अजून अद्याप मिळाली नाही. त्यांच्याकडे जे मिळालेली कागदपत्र, त्याचबरोबर मोबाईल्स, त्याच्यावरून आम्ही त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधून त्यांचं नेमकं नाव काय आहे याचा शोध घेत आहोत. त्याचबरोबर एकूण सात लोक जखमी झालेले आहेत. त्यात काही अक्कलकोटचे आहेत, काही सोलापूर शहरामधले आहेत. त्यांची नावं निष्पन्न आहेत. त्यातल्या दोघांची प्रकृती थोडीशी चिंताजनक आहे. त्यांना उपचारासाठी पुढील I C यूमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे.
तर साधारणतः किती वाजता हा अपघात घडला आणि कशा कुठून ते कुठं प्रवास करत होते, कशासाठी प्रवास करत होते?
हा अपघात आत्ता साधारणतः पाऊण तासापूर्वी घडलेला आहे. हे अक्कलकोटवरून सोलापूर येथे प्रवास करत होते. प्रथमदर्शनी गाडीचा ड्रायव्हर साईडचा जो टायर आहे तो फुटून हा अपघात झाल्याचं सकृतदर्शनी दिसून येत आहे. तपासामध्ये आणखीन काही पुढे निष्पन्न होईल.
तर अ, खरं तर वाहतूक एस टी बंद आहे, त्यामुळे अनेक लोक खाजगी वाहनांचा वापर करतात. अ, अतिरिक्त प्रवासी या गाडीमध्ये होते असं दिसतंय प्रथमदर्शनी.
याच्यामध्ये असं आहे की आता अक्कलकोट हे स्वामी समर्थांचं तीर्थक्षेत्र आहे. तिथे आता मोठ्या प्रमाणात भाविक देखील येत आहेत. त्याचबरोबर कार्तिक वारी पण चालू आहे. त्यामुळे लोक मिळेल त्या वाहनाने प्रवास देखील करत आहेत. याच्यामध्ये जसे प्रवासी हे होतील त्याप्रमाणे खाजगी वाहतूक देखील आता याच्यामध्ये प्रवाशांना घेऊन जात आहे.
क्षमतेपेक्षा जास्त गाडी अ, प्रवासी दिसतंय तरी.
आता दिसत आहेत सध्या तरी आता ह्या जखमींची संख्या आणि मैताच्या ह्याच्यावरूनच प्र संख्येपेक्षा जास्त प्रवासी असल्याचे दिसून येत आहे.
हा बाबा,
सोलापुर अक्कलकोट रोडवर एक भीषण अपघात झाला. त्या अपघातामध्ये पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे. अजून अनेक लोक जखमी झाल्यात. ह्याचा कारणीभूत एकच आहे की की एस टी बंद असल्यामुळं हा प्रकार घडला असा मला ठोक आरोप करावा लागतोय. त्या ठिकाणी एक्सप्रेस हायवे केलेत, पण टोल नाका टोल भरतात, पण तू कुठलीही सुविधा केलेली नाहीये. ते अडचणमुळं हा मोठा अपघात घडलेला आहे. ते पिकअप गाडी फार मोठ्या प्रमाणात होती, अजून ते समोरचा एक व- वळण मोठा होता, त्यामुळे अपघात घडलेला. या लोक पाच लोकांचा मृत्यू झालेला, अजून आठ ते दहा लोक जखमी आहेत. हे मी विनंती करतो रस्ते विकास महामंडळाला की आपण झोपं करतात का? त्या ठिकाणी टोल भरून घेतात, पण व्यवस्था का करता येत नाही? एका ठिकाणी एस टीचा संप चालू आहे. एस टी जर चालू असती तर हा लोकांचा मृत्यू झाला असता मला असं वाटतंय. कारण हे लोक सगळे वेगवेगळ्या गावातले आहेत, हे एस टीने प्रवास करणारे लोक आहेत. ना इलाजाने आज ह्या गाडीमध्ये बसून प्रवास करत होते आणि दुर्दैवी घटना घडून त्याचा मृत्यू झाला. यासाठी मी या सरकारचा निषेध करतो.
बाबा, किती जेंट्स आहेत त्याच्यामध्ये?
पाच जीप जीपमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस लोक होते, त्यातले पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे, आठ ते दहा लोक जखमी आहेत.
गाडी पलटी होऊन झाली का टायर फुटले?
असं म्हणतात टायर फुटला म्हणून, नेमकं काय घडलं अजून बघितलं सांगता येत नाही. जेंट्स तीन आहेत, चार तीन जेंट्स, चार जेंट्स एक लेडीज आहे.
बाबा, ही लोक कुठले आहेत?
हा, हे लोक सगळे अ, दक्षिण तालुक्या अक्कलकोट तालुक्यातले, घोणसगाव वगैरे प्रत्येक गावा वेगवेगळ्या गावाचे.
कुठले आहेत लोक? बाबा, हे चालले कुठं होते?
हे सोलापूरकडे येत होते.
अक्कलकोटहून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.